नमस्कार विद्यार्थी मित्र, आज पंधरा जून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस चा आज पहिला दिवस. आपल्या विद्यालयामध्ये इयत्ता आठवी व इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेतलेले नवीन विद्यार्थी आमच्यासमोर इथे आहेत. या विद्यार्थ्यांचं आपल्या विद्यालयातर्फे मी मनपूर्वक स्वागत करतो. सुरुवातीला या सर्व विद्यार्थ्यांचं आपण आपल्या संगीत विभागाच्या माध्यमातून एका गाण्याच्या माध्यमातून स्वागत करणार आहोत.
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा.
इयत्ता आठवी व इयत्ता पाचवीमध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं गाण्याच्या माध्यमातून छान स्वागत झालेलं आहे. यानंतर इयत्ता पाचवी व आठवीच्या या नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांपैकी फक्त काही विद्यार्थ्यांना आपण गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करणार आहोत. त्या पुस्तकांचं वितरण सुद्धा या ठिकाणी आता होत आहे. तर प्रातिनिधिक सगळ्यांना पुस्तकं वर्गात दिली जातील, फक्त काही विद्यार्थ्यांना इथे आपण प्रातिनिधिक स्वरूपात पुस्तकं वितरित करत आहोत. सुरुवातीला पाचवीचे विद्यार्थी या ठिकाणी पाचवीच्या विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पुस्तकं वितरित करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्या उर्वरित सर्व विद्यार्थ्यांना वर्गामध्ये पुस्तकं वितरित केली जातील.